गुफेमध्ये आतमध्ये शिरतात वटवाघूळ बघा, लाईटीच्या उजेडावरती अंगावरती कसे येत आहेत ते. हो हो, हे तर सगळं मी पिक्चरमध्ये बघायचो, पण आज रिअलमध्ये बघतोय सगळं बघा.
त्या लेकराला धडपड दिवस हा त्या सुखात आनंदात ऐश्वर्यात राहा आणि त्यात बराचा कर आणि जिथे काय
ॲक्च्युली हे सगळं असा रिअलमध्ये मी नाही बघितलेला, पिक्चरमध्ये आपण बघितलं असेल गुफेमध्ये जाताना कसे ते पाखरू बिखरू उडतात, पक्षी असतात त्या अंगावरती येतात. हे रिअलमध्ये मी आज आजमावलं आहे. नमस्कार मंडळीनो, मी सनी माने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता सध्या मी आंब्रडला आलो आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे शिवगुंफा. आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. आणि ही गुफा आहे ना, आतमध्ये ना पिंडी आहे महादेवाची, ती एकदम आतमध्ये आहे गुफेमध्ये.
गुंफेत वेगवेगळे दालनं आहेत.
हा, दालनं आहेत.
दालनं आहे असे वेगवेगळे दालनं आहेत आणि कोरीव कोरीव काम असतं.
हो, तर आता कसं झालं माहिती आहे, आम्ही पावसात आलो आहे, तर पावसाळ्यामध्ये ते सोडत नाही, कारण लाईट असते आतमध्ये गुफेमध्ये.
लाईट आहे.
पण ते तेव्हा आता पावसाळ्यामध्ये डिसेंबरमध्ये दाखवणार सगळ्या लाईटी मीटिंग करून. तर आता आम्ही टॉर्च घेऊन आतमध्ये जाणार आहे. पहिला आम्ही त्यांना विचारतो आम्हाला आतमध्ये जायला देतात की नाही, पण मोस्टली देणार ते आतमध्ये जायला. पण चांगले माणसं तिकडे सगळे आता बघितले तर मी आता तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो गुफेमध्ये चला बघा तुम्ही गुफा. मोस्टली तुम्ही पिक्चरमध्ये बघितले असणार, पण आता मी स्वतः पण लाईव्ह बघतोय ही गुफा. आता आपण मोस्टली पिक्चरमध्ये बघतो. आता बघूया आतमध्ये जाऊन आणि देवाचं दर्शन घेऊया पिंडीचा महादेवाच्या. ओके, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडेल तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला पहिल्यांदा बघतो तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. हे बघा, इथे आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे, आतमध्ये जायचा इथून. आणि याच्यानंतर आपण पूर्ण व्हिडिओ नंतर कव्हर करायचे त्या टायमाला नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा. आता आपण फक्त लेट झालं म्हणून गुफा दाखवतोय फक्त आता तुम्हाला मी. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे गुफेमध्ये. हे बघा, बॅटरी लावली आहे डोक्याला, कारण पूर्ण काळोख आतमध्ये. पावसाळ्यामध्ये लाईटिंग नसते तिथे. लाईटीचा प्लग काढून ठेवतात ना पावसामध्ये सगळा काका. नंतर आता पावसाळा गेला तर सुरुवात करणार परत.
मग त्यांच्यात जाऊया लाईट सकाळी यावं.
हे बघा, बॅटरी बिटरी लावून चाललो आहे मस्त मी.
पुरी
ठीक आहे, चावी
म्हणून आमका परत प्रवेश.
हा का? बॅटरी पेटवले मी. आता आतमध्ये आलो मी. मोठी टॉर्च पेटवा ना.
हे पाके.
पाय हळू लावा तुम्ही काका. शंकराच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी खास करून मी एवढा लांबून आलो, पण पावसामध्ये सोडत नाहीत, तरीही आम्हाला इकडच्या माणसांनी आम्हाला सोडला आतमध्ये. आणि आमच्यासोबत काका पण आलेत, ते बघा. हे बघा थोडा चिखल येते, ते वरून पाणी येते पावसाचा. हे बघा चिखल असतो म्हणून ते सोडत नाही आतमध्ये या पावसामध्ये, कारण पाय बी घसरून पडायला होईल म्हणून. ते. आणि या गुफेमध्ये ना छान छान असे नक्षीकाम पण केलेले आहेत. पण आता ते काळोखामध्ये तुम्हाला मला दाखवता येणार नाही. नेक्स्ट टाईम जेव्हा मी येईन ना पावसानंतर डिसेंबरमध्ये, तेव्हा तुम्हाला मी दाखवतो. केवढी मोठी गुफा आहे बघा. इथे हे बघा छोटे छोटे ते किडे असतात ना सरपटणारे, ते पण दिसले बघा. ते हे बघा मोठमोठे वटवाघूळ आहे आतमध्ये, अंगावर येतात एकदम. ते टॉर्च लावले आहेत ना ते, म्हणून ते आता त्या टॉर्चच्या उजेडामधून ते अंगावरती येत आहेत. हो हो, हे तर सगळं मी पिक्चरमध्ये बघायचो, पण आज रिअलमध्ये बघतोय सगळं. हे बघा,
हे इकडे इकडे हे असं.
आज रिअलमध्ये बघायला भेटलं एवढं सगळं. ते काकाकडे गेले,
ते काय ते नाही.
काकाकडे कडे गेले, कुठे येतो?
कोण एक
ह्या गुफेबद्दल मला माहिती ना, थोडी माहिती ऐकायची होती या काकांकडून, पण ते मला आता नाही बोलले, ते डिसेंबरमध्ये येणार ना तेव्हा बोलले सांगतो तुला. हे बघा, हे बघा इथे असं चिखल झालं आहे सगळा पावसाच्या पाण्याने, म्हणून ते आतमध्ये आता पावसात पाठवत नाहीत. इथे ह्याला कार्यक्रम होतात दसऱ्याला. कार्यक्रम कधी होतात इथे काका? चालू असतात.
दिसून
हो हो हो, हे बघा पिंडी. बा दर्शन झाले बाबा देवाचे.
बाबा.
बाबा रक्षण कर. हो हो, महादेवा, शंकर देवा. फायनली शंकराच्या पिंडीचे दर्शन झाले आम्हाला. हो मस्त बरं वाटलं, दर्शन झाले देवाचे. नंदी आहे बघा इथे.
या काय डिझाईन
हे बघा समोरून जातात कसले चंगादर.
हे पारा.
हे पाखरू कुठची काका ही फिरते ती?
हे बघ लक्ष्मी.
पाके.
पॅकेज. हे बघ महाराज बसले.
दिसते मस्त. हो हो हो, हे बघा इथून मस्तच दिसते पिंडी. हे बघा मस्त ना. फायनली दर्शन झाले माझे बाबा.
जय भवानी मूर्तिदाता श्री नानजीभाई एनजीभाई टक्कर शंकर चॅरिटेबल दत्ता स्मारक कचरा.
जय भवानी. पाय घट्ट लावा, पाय घट्ट लावा. हे बघा पुढे पण आहे पूर्ण आतपर्यंत आहे. हे बघा मस्त झाले पिंडीचे दर्शन. आता आम्ही निघालो परत आणि वरती गेल्यानंतर तुम्हाला इथून जो बाहेर पडायचा रस्ता आहे ना, गेट आहे, तो तुम्हाला मी दाखवतो वरती गेल्यावरती. आता आम्ही जिथून आलो ना आतमध्ये तिथूनच आता मी बाहेर पडणार आहे आणि बाहेर फिरून झाल्यावरती तुम्हाला तो गेट दाखवतो मी, तिथून बाहेर पडतात.
दुसरा भाग.
आता आम्ही निघालो ऑफिस. दर्शन झाले देवाचे, महादेवाचे दर्शन झाले पिंडीचे.
काका पाणी पितायत बघा, पाणी पितायत ना? नाही, पिया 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 पिया, तुम्ही पिया. इथे पण पाणी साचते काय? हे बघा केवढी मोठी गुफा, बरं वाटलं बघून पण, हा मन प्रसन्न झाला.
आणि इथे मी बघितलं ना, ही गुफा आहे ना खूप छान अशी मेंटेन केलेली आहे आणि ते स्वच्छता पण खूप छान आहे. तर तुम्ही सुद्धा इथे येऊ शकतात.
चला आता आम्ही निघतो बाहेर.
फक्त तुम्ही पावसात येऊ नका, कारण इकडचे ते प्लग असतात ना लाईटीचे, हे काढलेले असतात, त्याच्या कारण तुम्हाला प्रॉपर बघायला मिळणार नाही.
हा बघा इथून बाहेर पडायला भेटते या गुफेतून ना, या रस्त्याने बाहेर पडायला भेटते बघा. कुठे आहे बघूया आतमध्ये.
दुसरा बाहेर पडायचा दरवाजा, म्हणजे हा दरवाजा गाववाल्यांनी बंद केला.
बाहेर पडायचा दरवाजा बघा, हा बंद केला दरवाजा गावाल्याने. हे बघा इथून बाहेर पडायला आहे रस्ता. केवढी मोठी गुफा आहे बघा.
आणि इकडचा तो आजूबाजूचा परिसर आहे ना, तो एकदम निवांत आणि शांत आहे.
धन्यवाद काका, चला बाय बाय. हां बाय बाय, चला चला. हां चला. ॲक्च्युली पहिले देत नव्हते जायला, पण आम्ही गेलो, काका आले एक आमच्यासोबत, कारण
ते बाहेरचे ह्या बघ काय दिसता भारी.
की कसं माहिती आहे, आता सध्या पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे ना सगळं चिकचिक झालं, चिखल झालं तिथे. तर ते आधीच सांगत होते तुमच्या रिक्सने तुमच्या दर्शनाला तुम्हाला भेटला तर चांगलं आहे, कारण की तिथे सोडत नाही आता या सीझनमध्ये, पावसाळा असल्या कारण चिखल झाला आहे सगळा.
काय दरवाजा सांगा आणि बापाची बरा
पण आम्हाला गेलो आणि दर्शन फायनली झालं माझा, बरं वाटलं, मन प्रसन्न झालं बघून. कारण हे गुफेमध्ये ॲक्च्युली हे सगळं असा रिअलमध्ये मी नाही बघितलेला, पिक्चरमध्ये आपण बघितलं असेल गुफेमध्ये जाताना कसे ते पाखरू बिखरू उठतात, पक्षी असतात त्या अंगावरती येतात. हे रिअलमध्ये मी आज आजमावलं आहे आणि खूप बरं वाटलं, दर्शन पण छान झालं. तर आता मी इथे व्हिडिओ स्टॉप करतो आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली गुफा, शिवगुंफा बा आंब्रडची. आता मी याच्यानंतर येणार आहे परत इथे, पण जेव्हा लाईट असणार ना पूर्ण तेव्हा दाखवणार मी तुम्हाला. आता ही विदाऊट लाईट टॉर्च घेऊन आम्ही आतमध्ये गेलेलो, कारण सोडत नव्हते तरी आम्ही प्रयत्न केला जायचा आणि आम्हाला ते सक्सेसफुल झाला जाणे. तर ओके, जेव्हा लाईट असेल तेव्हाही तुम्हाला मी दाखवणार. पण आता विदाऊट लाईटीमध्ये मी तुम्हाला दाखवली, तर मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि मला चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
इथले इथले महाराज त्यांनी समाधी घेतली, जिवंत समाधी घेतली ती तिकडे जाऊ.
हां हां तिथे.